नमस्कार, मी गिरिटी DESHMUKH KITCHEN या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण हरितालिकेची गौर कशी पेरायची ती पाहणार आहोत. तर गौर पेरण्यासाठी मी इथे परडं जर नसेल आपल्याकडे तर अशी प्लेटमध्ये सुद्धा आपण हरितालिकेची गौर उगवू शकतो. मी इथे प्लेटमध्ये उगवलेली आहे आणि 5 दिवसांची माझी ही गौर आहे, इथे तुम्ही बघू शकता. आणि मी इथे धान्य बाजरी वापरलेली आहे. गव्हाची पण आपण गौर पेरू शकतो, पण मी इथे बाजरीची पेरलेली आहे. बाजरीसुद्धा छान उगवून येते आणि 5 दिवसांची ही माझी गौर आहे. आणि प्लेटमध्ये सुद्धा ही अशीच उगवल्या जाते. परडीमध्ये जशी उगवते तशीच प्लेटमध्ये पण छान वाढते. 5 दिवसांची, 9 दिवसांची, 11 दिवसांची आपण गौर पेरू शकतो. आणि मी प्लेटमध्ये कशी पेरलेली आहे ती मी दाखवते. तर परडीमध्ये पेरताना आपण 2 परडी घेत असतो. इथे मी आता एक प्लेट घेतलेली आहे, एवढीच प्लेट घेतलेली आहे मी इथे. आणि याच्यामध्ये आपल्याला केळीचं, कर्दळीचं किंवा हळदीचं जर पान मिळालं तर ते पान घालायचं आहे खाली. आणि गोल आकारामध्ये मी इथे हे पान कापून घेते. आणि मी इथे हळदीचं पान वापरलेलं आहे. आता ही पानं छोटी आहे त्याच्यामुळे मी याला 2 वेळा कापून याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि नंतर सुताने सुतवून घेणार आहे. गौर पेरताना परडं घेताना सुद्धा 2 परडी घेतात, तशीच प्लेट आपण एक घेतलेली आहे त्याच्यामुळे इथे मी पान घातलेलं आहे. नुसते एका प्लेटवर गौर पेरायची नसते. आता याला मी सुताने अशी सुतवून घेत आहे 5 वेळा, म्हणजे पान पण हलणार नाही. आणि ही अशीच गौर छान उगवून येते. आणि इथे आपण गहू पण पेरू शकतो. आणि आता गुंफून झालेला आहे सुताने. आता इथे माती किंवा गोरी असेल तर गोरी थोडीशी त्याच्यामध्ये घालायची. नुसत्या मातीमध्ये पण छान गौर उगवून येते. आणि गौर असल्यामुळे याची पूजा आपल्याला करायची आहे. सुताने गुंफल्यानंतर दूध घालून घेते मी, कारण हरितालिकेला आपल्याला याची पूजा करायची असते. हळद कुंकू वाहून घ्यायचं, अक्षदा आणि एक फूल वाहून घेते. आणि नंतर याच्यावरती आपल्याला माती घालून घ्यायची आहे.
आता इथे मी गोवरी घेतलेली आहे आणि माती घेतलेली आहे. माती थोडी ओलसर आहे, त्याच्यामुळे गोवरी याच्यामध्ये मिक्स करत आहे मी आणि पटकन उगवून येते अशा पद्धतीने जर आपण गौर पेरली तर. आणि गव्हापेक्षाही बाजरी लवकर उगवून येते. याच्यामध्ये मिक्स धान्य पण आपण वापरू शकतो किंवा गहू आणि बाजरी अशी पण पेरू शकतो. आता इथे मी गोवरी आणि मातीचं जे मिश्रण केलेलं होतं ते सगळं घालून घेत आहे. मधली जागा थोडीशी महादेव काढण्यासाठी रिकामी ठेवत आहे. आणि जेवढी मोठी आपण प्लेट घेतली तेवढी छान गौरी वाढायला जागा मिळते आणि पूजा करतानाही आपल्याला महादेव काढायला मोठी जागा मिळते. इथे थोडी थोडी जागा मी इथे ओपन ठेवणार आहे. आता याच्यामध्ये मी थोडी थोडी बाजरी घालून घेते. दाट बाजरी घालायची म्हणजे दाट गौर उगवून येते छान. आणि बाजरी पटकन उगवणारं धान्य आहे, त्याच्यामुळे मी बाजरीच पेरत असते. आणि आता याच्यावरती थोडी थोडी माती झाकायची. मातीने धान्य झाकायचं म्हणजे पटकन उगवून येते. आणि पाणी घालताना हळूहळू पाणी घालायचं म्हणजे माती पसरणार नाही आणि धान्यही इकडे तिकडे जाणार नाही. आणि हलक्या हलक्या हाताने याला दिवसातून एकदा फक्त पाणी घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालायचं. आणि गौर पेरताना कधीही एकटीच पेरला जात नाही, तर अशा छोट्या छोट्या टोपल्यांमध्ये पण थोडीशी गौर पेरावी लागते. मी इथे टोपल्यांची पण पूजा करून घेतलेली आहे आणि पानं खाली घालून घेतलेली आहे. याच्यामध्ये पण छान गौर उगवून येते. ही गौर आपल्याला गणपतीजवळ ठेवायला होऊन जाते. आणि ही 5 दिवसांचीच गौर आहे. 5 दिवसांमध्ये छान उगवून येते.
आठवणीने याच्यावरती माती झाकायची आहे, म्हणजे पटकन धान्य उगवून येते. आणि पाणी घालताना अगदी हलक्या हलक्या हाताने एक एक थेंब एक एक थेंब पाणी घालायचं आहे. फार जास्त पाणी याला लागतच नाही. एका रात्रीतूनच याला उद्या सकाळपर्यंत याला छान मोड आलेले असतील. आणि कमटीच्या टोपलीखाली जर झाकून ठेवली तर याला हवा पण लागते आणि साध्याही टोपल्यांखाली झाकून ठेवली तरी चालते, पण जिथे हवा लागेल आणि थोडासा सूर्यप्रकाश येईल अशा ठिकाणी आपल्याला गौर ठेवायची असते. आणि या गौरीला आपण हळूहळू पाणी घालायचं मोठी झाल्यावरती. आणि जास्त जर पाणी आपल्या हाताने घातलं गेलं तरी हे जी प्लेट आहे ही अशी तिरपी करायची, म्हणजे याच्यातलं जास्तीचं पाणी निघून जाईल आणि ती खराब होणार नाही, कुजणार नाही. आणि टोपल्यांमध्ये पण पाणी घालताना हलक्या हाताने घालायचं.